माझ्या आयुष्यातले काही सदृढ दिवस देवा माझ्या लेकराला देऊन टाक, अशी जगातली एक याती ती म्हणजे माय आहे. आई हो, तिचं लेकरू, तिचा पोटचा गोळा कापला जगाच्या मालकाने. तिने शोक केल्याच्या नंतर दारातल्या झाडाची पूर्ण पानं खाली पडलेली होती, निष्पर्ण झालता, निष्पर्ण तरू झाला. सुमंत आतमध्ये गेली आणि प्रभूला सांगितलं, प्रभू काम जरा चुकीचं घडलंय, एका बाईचं पोरग तुम्ही मारले, ती बाई प्रेत घेऊन दारात आली. जगाच्या मालकानं सांगितलं, तुझ्याच्यानं मिटत नाही का रे? अर्थो जायते सर्वात पुनिता हा श्लोक आले दोन तिथं. म्हणजे पैसे देऊन घेऊन काही मिटत नाही का? तेव्हापासून देऊन घेऊन मिटवायची सवय लागली. बऱ्याच गोष्टी त्यावेळेसपासून देऊन घेऊन मिटत आता. चुकलंय ना मग इतके द्या, मिटून घेऊ. पण ती कोण होती माहिती आहे? ती जंगलात राहुर चित्र ससे धरणारी जरी बाई असेल, पण शेवटी एकाची माय होती ती. तिचं काळीज होतं ते, काळीज काळीज. हे काळीज ऐकणं माणसाचं काम आहे. हे काळीज राक्षस सुद्धा ऐकू शकत नाहीत. आणि ज्यांना काळजाच्या आत्मतीच ती कळत नाही, असं समजायचे माणसाच्या आणि स्त्रीच्या रूपाला आलेले भडवे दगड येतं. विठाला विठाला विठाला. या पेपरवर टीव्हीवर बातम्या जर ऐकल्या ना तर घाण वाटती, घाण घाण असं वाटतं या पवित्र देशात या हरामखोरानं जन्म कशाला घेतला असेल. यांना स्वतःची आपत्ती कळत नाही, स्वतःची कन्या कळत नाही, स्वतःचा मुलगा कळत नाही, या मुला मुलींना आपले आईवडील कळत नाहीत. किती नालायक येते हे निर्बुद्ध विचाराचे पाषाण आपल्या देशात का जन्माला आली असावा? काय आपलं तरी पाप असावं आपल्या महाराष्ट्रात, असे हरामखोर आपल्या सानिध्यात जन्माला येतात. असो, सुमंतानं सांगितलं, प्रभू कसल्याही गोष्टीनं काही मिटत नाही, तुम्हाला जाती यावं लागते. आणि भगवान जवळ आले आणि दोन्ही हात छातीवर ठेवले. स्वतःचे हात प्रभू रामचंद्राने आपल्या छातीवर ठेवले. याचा अर्थ असा आहे, ते नम्रतेचं लक्षण ओंकाराजे. नम्रता म्हणजे देव शरण आलाय, पायाच पडावा अशी काही विषय नाही, माफी असावी. नमस्काराचे प्रकार सांगितले, नम्रतेचे प्रकार सांगितले. तुम्हाला युद्धातली नम्रता माहिती आहे का? मी काही युद्ध केलं नाही, पण मला वाचवायचं नाद आहे, वाचवायचा नाद आहे मला, वाचवायचा. युद्धामध्ये एखाद्याच्या हातातलं जर शस्त्र संपलं असेल तर त्यानं निमूटपणे हातवरी करायचा, पुढच्यानं समजायचं हा नम्र आहे, हा शरण आहे, याला आता मारायचं नाही. हे युद्धातली नम्रता आहे. तुम्हाला एक रोजची प्रचलित नम्रता सांगू का? एक कुत्रं दुसऱ्या गल्लीत जर गेलं, या गल्लीतलं कुत्रं जर दुसऱ्या गल्लीत गेलं आणि त्या गल्लीत जर कुत्रे जरा खात्या गव्हाणीतले असते आणि हे जर असं जळमट असेल तर त्याला माहिती आहे आपल्याला तोडते, त्यावेळेला हे कष्ट घालीते.
खाली येऊन ऐकायचं का? दोन्ही पायाच्या मधात शेपूट घालते. मी तसंच घालतो दोन्ही पायाच्या मधातून, म्हणून मी कष्टा म्हणतोय. कष्टा तसाच घालावा लागतो ना. कुत्र्याने दोन्ही पायाच्या मध्ये शेपटी घातली की दुसरं कुत्रं त्याला वरबडत नाही. नम्रतेचं लक्षण आहे. कुत्र्यांना कळायलंय. तुम्ही का हसायला लागले? नाही नाही नाही, ते तुम्ही म्हणा, मी कशाला म्हणू. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
नम्रता महत्वाची. असं जाऊ द्या, आपल्या मुद्द्यावर येऊ. भगवान समोर आले आणि बाईने विचारलं, देवा माझ्या मुलाने एखाद्या स्त्रीला वाईट शब्द बोलला नाही, एखाद्या पुरुषाला वाईट शब्द बोलला नाही, एखाद्या स्त्रीकडे वक्र दृष्टीने पाहिलं नाही, एखाद्या पुरुषाला खालीवरी शब्द किंवा डोळे तिरळे केले अद्याप नाही. माझ्या मुलाने केलं काय? भजन. काय सांगतो देव? बाई तुझ्या मुलाने भजन केलं. पोरग कोणाचं होतं माहितीये? लावर चित्र धरणाऱ्याचं, रानडुकर धरणाऱ्याचं, ससे धरणाऱ्याचं. बापू अशाच लेकरू आहे ते, शिकाऱ्याचं लेकरू आहे. देवाला आनंद किती वाटायला पाहिजे या गोष्टीचा. गिरगावकराचं पोरग जर महाराज झाला असेल तर काय नवलाची गोष्ट आहे, काय नवलाची गोष्ट आहे. सारा महाराष्ट्र धुंडाळून बाप आला आणि पोराला शिकलं, काय नवलाची गोष्ट आहे. आयुष्यभर ज्याच्या बापानं दारू पिली त्याचं पोरग जर कीर्तनकार झाला असेल तर त्याची पाठ थापटवा. त्याला परंपरा नसताना ते कीर्तनकार झाले, पाठ त्याची थापटायची. गुरुजीचा मुलगा गुरुजी झाला, काय नवलाची गोष्ट आहे. त्यानं दुसऱ्याचा मुलगा गुरुजी करावा. म्हणजे गुरुजीचा मुलगा गुरुजी होणे असं माझं काय, माझ्या पोटात काय डबा उठत नाही. आणि उठला तरी काय तुमच्यानं काय माझ्यानं काय होणार आहे तुमचं? काय माझ्या हातात आहे का गुरुजी होणं न होणं? पण वडील गुरुजी आहेत ना बुवा, आणि मग ज्याचे वडील गुरुजी आहेत त्यांचा मुलगा अशी गुरुजी झाला, काय नवलाची गोष्ट आहे बापू. काय काय त्याच्यात नाही. कलेक्टरचं पोरग नायब तहसीलदार झालं, काय नवलाची गोष्ट नाही. MDचा मुलगा BMS झाला, काय नवलाची गोष्ट नाही. पण हे लाहोर चित्र ससे धरणाराचं पोरग आहे ना, देवाला याचा आनंद वाटायला पाहिजे होता ना. देवा तरी पण तुम्ही मारलंस, क्षमा असावी. येते देवा. बाईनं सांगितलं, देवा तुला माफ करण्याची पात्रता, क्षमा करण्याची पात्रता माझ्यात काय, तू जगाचा बाप आहे. वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता, तुझिया सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी.
विश्वाचा मालक आहेस, धनी आहेस, तुला काय मी शाप देणार? येते देवा. चार माणसाच्या साह्याने मुलाचं प्रेत उचललं, गाठोडं ज्या वेळेला उचललं, स्मशानभूमीकडे मुलगा घेऊन जात होती. एकदा त्याच्या अंगातलं रक्त टपकलं, त्यावेळेला तिचं अंतकरण दुखलं. दुसरा पुरावा आहे, त्याला ज्या वेळेला भडाग्नी दिला का, आपल्याकडे तीन प्रकारचा अंत्यविधी असतो, दहनविधी, दफनविधी. काही राज्यामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रेत पाण्यात सोडतात. तीन प्रकारचा अंत्यविधी पुराण प्रणाली, वेद आणि शास्त्र प्रणालीत आहे. आपल्या संत परंपरेतला अंत्यविधी येतो. ज्या वेळेला मुलाला भडाग्नी दिला त्यावेळेला तिने दक्षिणेकडे पाहिलं. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे असं पुराण सांगते, मी नाही. दक्षिणाधिपतये नमः. दक्षिणा म्हणजे पैसा नाही, दक्षिण दिशा. कारण तर्पण विधी तिकडे तोंड करून करावा लागत असतो. <clears throat> ज्या वेळेला तिने दक्षिण दिशेकडे बघितलं, तिच्या अंतकरणाचा बांध फुटला, डोळ्यातून पाणी येत नव्हतं, हृदय हलत होतं. आणि यमाला विचारलं, यमा अरे ज्यानं ज्याच्या गुरुवर्यांचं ऐकून बाण मारला त्याच्या गुरुवर्यांचं चुकलंय, त्याचं चुकलंय, पण तू विश्वातला सगळ्या जगाला खाणारा काळ आहेस, तुला अक्कल नव्हती? भजन करणाऱ्याला कसं न्यावं, तुला ज्ञान नव्हतं, तुला हे सुचलं नाही यमा. यमाला पण एक शाप आहे, आजच्या कीर्तनात सांगत नाही, त्याला पण शाप आहे. एक सांगतो, सगळ्या गोळ्या घेतल्यावर रिॲक्शन येत असते, ते राहू द्या गोळी बाजूला. वशिष्ठाला एक शाप दिलाय, तोंडानं यमाला दिला, तोंडानं वशिष्ठाला दिला, पण देवाला तोंडानं नाही दिला, त्याला अंतकरणाचा टळटळाट लागला. तोंडानं दिलेल्या शापातून यम मुक्त झाला, तोंडानं दिलेल्या शापातून वशिष्ठ मुक्त झाले, पण अंतकरणातून जो टळटळाट लागतो का त्याच्यातून मुक्त होता येत नाही. म्हणून कोणी कोणाचा टळटळाट घेत जाऊ नका, कोणी कोणाचा टळटळाट घेऊन जाऊ नका. हे बा 60-65 वर्षाचं आयुष्य माणसाचं, आपण किती कमिलन किती भिकारी झालो ती एके दिवशी आपल्याला घरातली लोक पेटून देणारच आहेत, आपल्या राखाचा ढिगल उवाड्यात नाही तर एखाद्या नदीत तळ्यात टाकणारच आहेत. त्याबद्दल मी असो, तुम्ही असो, सगळे असो, पण एखाद्याला खोटं बोलून एखाद्याच्या अंतकरणाचा टळटळाट घेतला की 11-11 13-13 पिढ्यापर्यंत त्याचा जाळ इजत नसतो. हो. एका साधूच्या दारातली गाय हरण केली, एका साधूच्या दारातली गाय हरण केली, त्या साधूचं नाव होतं महर्षी कपिल. भागवत आहे का लक्षात येईल तुमच्या?
ती कामधेनू नावाची गाय ज्या वेळेला हरण केली त्यावेळेला अंतकरणाचा टळटळाट लागला आणि 60,000 पोट्टे, 60,000 पोरं भुसकट जळावाशे जाग्यावर जळून गेले. टळटळाट आहे, टळटळाट घेत जाऊ नका कोणाचा टळटळाट. जगाच्या मालकाला हा टळटळाट लागला. अरे देवा, याच्या हातानं माझी माती व्हावी, याच्या हातानं माझा अंत्यविधी व्हावा, याच्या हातानं मला भडाग्नी लागावा, पण उलट केलंस रे देवा, उलट केलंस रे जगदानंद पंदपते. या महाराज, तो उलट केलंस रे देवा, माझ्या पोराला माईच्या हातानं अग्नी लावायची वेळ आली. देवा, मुलाच्या हाताने आईला अग्नी लागावा, आईच्या हाताने मुलाला नसतो रे. चूक केलीस देवा, तो तुला मारण्याची ताकद आमच्यात नाही. तू जरी माझं मारलंस तरी तुला मी मारू शकत नाही. काय ध्वनी निघला हृदयातून? देवा, अरे ज्या बाईचं पोरग मारलंस तिला तुला मारण्याची ताकद नाही, पण तिचं पोरग मारल्याच्या नंतर जितकं दुःख तिला झालंय तितकं दुःख एके दिवशी तुझ्या मायबापाला होईल. त्रेतायुगातला शापाचं गाठुड, शाप चुकून बोललो, त्रेतायुगातलं टळटळाटकचं गाठुड, शापही म्हणा काय हरकत नाही, याचं गाठुड द्वापार युगात जगाचा मालक घेऊन जन्माला आला. देवकीसारखी आई, वसुदेवासारखा ज्ञानी पिता, या दोघांना सोडावं लागलं आणि गोकुळात जावं लागलं. म्हणून पहिलं कडवं. काही काही माणसाला देव 2-3 चमचे आगाव देतो, तुम्हाला याच्यात दिलं, त्याला त्याच्यात दिलं, बरं तुम्हाला लय लय दिलं, तुमच्या संग आम्हाला ठुलंय, आम्हाला याच्यात महत्व आहे. विठाला चांगल्या लोकांच्या संग राहण्यात बी आनंद मानला पाहिजे. उंदर ज्वारीत निघले की माणसं मारीत, गव्हात निघले की गोळ्या टाकून मारतेत, आणि तेच उंदर गणपती पशी निघले की मोदक खाऊ घालतेत. दोन दोन बऱ्याच्या संग आपलं चाललंय. चला विठाला विठाला. म्हणून जगाच्या मालकाला स्वतःचे आई वडील सोडून तिथं जावं लागलं. वैकुंठीचा हरी तान्हा यशोदेच्या घरी, मथुरेत जन्म झाला. 8 वर्षाची मूर्ती आहे. आयुनी संभव जन्म झाला. जन्मला राघव आयोनी संभव. ज्यांना येवनीचा स्पर्श नाही, गर्भवासाचा संबंध नाही, अशा लोकांच्या जयंत्या करीत असतात बरं.
ज्यांना गर्भवासाचे चटके येत त्यांची पुण्यतिथी, ज्यांना गर्भवासाचा चटका नाही त्यांची जयंती. माणसांच्या पुण्यतिथ्या आणि संतांच्या जयंत्या, देवांच्या संतांच्या आयुनी संभव देवे. गर्भवासाचं दुःख नाही, चटकात नाही गर्भवासाचा, प्रगट झाले. लागली आईला, बाबांना बोलू लागला जगाचा मालक, मला कुठं न्या. कोणी सांगितलं माहितीये का? जे झालंय त्यानं. लेकरं बोलत असतेत का? आणि मग बोलतोय ते लेकरू आहे का? कसं शक्य आहे ते? ते लेकरू नाहीत ना, तो जगाचा बाप आहे, विश्वाचा मालक आहे. तुम्हाला आणि मला इथं किती दिवस ठेवायचंय? कोण्या दिवशी वड्याच्या पलीकडे नेऊन फुकायचं, ज्याच्या हातात आहे त्याला देव म्हणतात. निमित्त मात्र बालपण घेतलेले, निमित्त निमित्त. आई बाबा मला इथं ठेवू नका, नंदाच्या घराला मजने गोकुळाला. सगळं सांगितलं. मनशी रक्ष पाळ ते म्या मोहिले सकळ. काळजी करू नका, ते झोपी घातलेत म्या, चिंता करू नका. हातापायातल्या बेड्या गिड्या ते काही करू नका. उचलीला कमळापती पायीची बंधने गळती.
पायीची गळती.
हातापायातल्या बेड्या गिड्या सगळ्या गळून गेल्या. उचलला असं हातात घेतल्याबरोबर बेड्या गळाल्या, पण इतक्या लांब तिथपर्यंत न्यावं कसं? आता लहान झालता ना, आणि लहान लेकरू फक्त बायकांनाच घेता येते. जरा गाल वाढायल्या, झिपऱ्या वाढायल्या, मोबाईल वाढायल्या, खिशातले पैसे मागायल्या, मग माणसाला घेता येते. जौरक ते काहीच मागत नाही का तौरक त्यालाच घेता येते. आणि देवानं त्यांच्यात ती ताकद दिली. मांडीवर पोरग तरी मालकाला भाकरी टाकीनच. हो, पोरग मांडीवर घेऊन, लेकरू मांडीवर घेऊन, भगवंतानं दिलेला त्यांच्यातला तो एक सद्गुण आहे. त्यांना ती सप्रेम भेटे, ती गिफ्ट देवानं दिलेली. माणूस नाही करू शकत, करू शकत नाही माणूस, ती फक्त आईच करू शकते.